आज ही माझं तुकडं पेरायचं आहे मकच, कारण का ह्या ही ह्यात मका पेरायची. आता हे रुटरून ही सगळं व्यवस्थित ठेवलं आहे. म्हणलं आता पेरायला जावं. तर तुम्हाला सांगतो, ह्या वाघाने बाजरी खुडली आहे आणि मी माझ्याच रानात आणून टाकली आहे बघा होय. आता मी मका कशी पेरणार सांगा बरं. कणसं सगळी माझ्याच रानात आणली ती, दगडं टाकली ती माझ्याच रानात. आता ही माझा वापसा हटून चाललाय, पेरायला आलंय ही. मी कसं पेरायचं? हां, कणसंच माझ्या रानात इथं आणून टाकली ती. त्याला बाजरीचं रान नव्हतं मी खाली मोकळं. हां, काय रा ही बघा कसं आहे बघा ह्यांचं नियोजन. हां, म्हणजे दुसऱ्याला नेहमी अडचणीत आणायचं असंच ह्यांनी धोरण ठरवलं. हां, काय कळतं बिळतं का नाही ह्यांना? मला पेरायचं आहे. हां, हो का, इकडं तुकडं बाजरीचं मोकळंच आहे बाबा ही. मग हिथं कणसं हातरायची, हिथं कणसं हातरून हिथं वाळू घालायची. सगळी कणसं माझ्याच रानात. जी रान पेरायचं आहे, आधीच माझ्या मसराशनी वैरण नाही आणि म्हटलं आता पेरून टाकावं वापशावर मका हे. तर बघा ह्या गाड्याने बाजरी खुडली आणि माझ्याच रानात आणून टाकली. आता ही दगडं बी इथंच आणून टाकली. हां, कसं पेरायचं? बाजरी मला दिली नाही ती नाही. हां, सगळीच एकट्यानं बाजरी खुडून आणली. लगा माझासुद्धा विचार करत जावा. माझा विचार ह्यांनी केलाच नाही. एकट्यानं बाजरी खुडून सगळी आणली आहे बघा त्यानं. मला नेहमी धर म्हणलं सुद्धा नाही. आणि ह्यानं काय केलं, ह्याचं रान स्वच्छ करायसाठी माझ्याच रानात आणून बघा इथं टाकले. आता मी कसं पेरायचं? एका कडेला बी टाकले नाही, बरोबर मधीच टाकले. म्हणजे त्यांचं एक धोरण आहे की ह्यानी मका पेरुणी म्हणजे माझी जनावर कशी काय करणार ती. हां, मी आता जवळजवळ ही 2-3 महिने रान पडाक ठेवलं. आता सगळा खातीस काढून सगळं ओके करून घेतलं. वापसा आलाय आज, म्हटलं पेरावं, तर इथं बघा ह्यानी असं धिंगाणा केलाय. काय राव, माणूस गप बसलं की त्याचा गैरफायदा घेतील. हां, त्याला काय वाटलं, बाजरी काढायला काढली आम्ही, कोण आडवं आलं नाही, मला कोण बोललं नाही, म्हणून त्यांनी तुम्हाला सांगतो आम्ही गप बसल्याचा फायदा घेऊन इथं म्या रोटारलेल्या रानातच बाजरी वाळू घातली. ही पटतंय का? हां, अरे नुकसान कुणाच करायचं लगा भाऊ? हिथं तुझं वैरी आहे का?
लगा मी गप बसतोय लगा, तो खर्च केलाय म्हणून म्हणलं आता काढा ना का बाजरी, मी लगा गप बसलो लगा. तो पेरलंय लगा, म्हणलं आता आपण कसं काढायचं, तरी सुद्धा तुला लगा जाणीव नाही, कसलीच जाणीव नाही. हां, अवघड झाले राव. हं? हे प्रत्येक वेळी तुम्हाला सांगतो, हे असंच काम आहे प्रत्येक वेळी. माझ्या तर आता टकोऱ्यात माझी मीच आजारी पडलोय, मला आली आहे कणकणी, आता जाऊन टोचून यायला म्हणतोय, यायला लागतंय. हे सगळं घसा, डोकं, डोळं सगळं दुखायला लागले, पायाचं गोळं. तुम्हाला सांगतो माझी मला एक बरं नाही. आणि ही काय तुम्हाला सांगतो, काय ना काय उकरून काढते ती भांडण. हं? बरं मला विचारायचं, भाव मी इकडं कंस टाकतो या, मला विचारायचं सुद्धा नाही. विचारलं तर निमी कंस मागेल ना, निमरान मला खोडाय दे म्हणून. नवरा बायकोनी रोजगारी लावून करून घेतलं. म्हणून म्हणतो घे ना का, त्यानं पेरलंय, मला नाग देना. मी बाजारातनं आटपाडीच्या बाजारात गेलं तर मला 10-12 क्विंटल माल येईल, पैसे दिले होते त्याला काय हो. ह्यानं मला मुद्दाम केलं आहे बघा. त्याला फक्त एकच करायचं होतं की ह्याचं वाटोळ करायचं. हे पेरलंय आता, पण ह्याला लवकर पेरू द्यायचं नाही, ह्याचा वापसा निघून गेला पाहिजे. असा कपट्या बुद्धीचा निले आहे, खरंच ती कपट्या बुद्धीचा आहे. त्याची चांगली बुद्धी असती तर त्यानं त्याच्या त्याच्या बाजरीच्या तुकड्यात तुम्हाला सांगतो बाजरी काढून पेरलं असतं, म्हणजे वाळू घातलं असतं. हां, त्यानं बरोबर माझ्याच रानात तुम्हाला सांगतो बाजरी वाळू घातली. म्हणजे त्याला एक करायचं होतं की ह्यानं बाजरी पेरली नाही पाहिजे, ही मका पेरली नाही पाहिजे. हां, वापसा निघून गेल्यावर पुन्हा केव्हा पाऊस पडेल तेव्हा पेरल, असंच त्याचं धोरण होतं. हां, म्हणजे जी मसर काय काय करणार ती लगा, जरा चांगला विचार करत जावा विचार. तुम्ही नवरा बायको दोघंही कपटी आहे. आम्ही काय करतो, पुढच्या माणसाचा विचार करतो, सगळं स्वतःचं कधी बघत नाही. हां, अरे नाही दिली, आम्ही आलो होतो आडवं पुन्हा मागायला बाजरी दे म्हणून. निमा खर्च देतो म्हणलं तरी मला दिलं नाही तो. मग दिलं नाही, दिलं नाही, मग तुझ्या तुझ्या रानात तकडं करायचं. बघा मला पेरायचं आहे, मी ट्रॅक्टरवाला सांगून ठेवला आहे आज. आज बाबा वापसा आलाय पेरायला ये, तू काय लय उशीर लावू नको. आधीच माझं 2-3 महिने झालं रान पडाक पडले. ट्रॅक्टरवाला म्हणला आज येतो, कधी बी 12 वाजेपर्यंत येतो. तवर ह्यानं बघा सगळा धिंगाणा करून ठेवला, सगळं माझ्या रानात आणून ठेवलं. कसलाही माणूस, हां, ह्याला भाव म्हणायचं का?
भाव नाही, तो पक्का वैरी आहे. भावाला फक्त भावाचं वाटोळ करायचं आहे, स्वतः किस्सं भरायचं आणि दुसऱ्याला कशाच तर निमित्त करायचं. 2000 खर्च झाला की 10,000 मांडायचा आणि इथं दुसरे पेरते ते बी रानबळ खवायचे. काय करायचं? लय अवघड काम झालंय राव दोस्तानो. म्हणलं गडी सुधरल, आज सुधरल, उद्या सुधरल. खरं म्हणलं तर काल त्याला बाजरीच काढू दे नाही पाहिजे, काय होईल ती होईल. पण मी म्हणलं जाऊ द्या, म्हणलं आपण पेरलं नाही, कुठं बी धिंगाणा करायचा. म्हणून मी माझ्या बायकोला बी शांत केलं, मी पण गप बसलो राव. आणि ह्यानं म्हणजे मी जनावराकडे गेलेलं बघून सगळी कणसं माझ्याच रानात आणून टाकली. लगा ती कणसं तर काढून घे लगा लवकर. माझा ट्रॅक्टर यायचा आहे, माझं हेल्पाड करू नको लगा, माझं उगाच हाल लावू नको. मी शांत बसलो याचा गैरफायदा घेऊ नको, नाहीतर पुन्हा काय खरं नाही बघ. माझी जरी एकदा डोक्याची टूप पेटली, ए हे तुला उबजारी येऊ देणार नाही. हा हनुमंत आहे, लक्षात ठेव. हां, उगं माझ्या नादाला लागू नको. मला काय सांगायचं नाही. माझ्या माझ्या रानातली कणसं बाहेर काढ, तुझ्या तुझ्या रानात तकडं इसकट, नाहीतर वाळू घाल, नाहीतर महिनाभर ठेव. तू कणसं इथं माझ्या रानात 15 दिवस वाळवत बसशील. मी काय रान पडाक ठेवू तुझ्यासाठी? काय सांगायचं नाही. आजच्या आज माझ्या रानातली कणसं काढ, नाहीतर काय खरं नाही बघ. हां, उगा माझं डोकं खाऊ नको. मी आधीच आजारी आहे. आजारी पडली म्हणून माझा फायदा घेऊ नको. पहिल्यांदा कणसं बाहेर काढ, सरमाड काढायचं तुझ्या रानातलं आणि तिथं वाळू घालायची. हां, म्हणजे दुसऱ्याच्या पेरायला वाहनं सांगितल्याची अडवून ठेवायचं तुझं काम चाललंय. हां, प्रत्येक वेळी तुझं असायला काही. तुझी सोंग बंद कर. हां, तू माझ्या नादाला लागू नको. तुला कळालं का? चांगल्या भाषेत मी तुला सांगतोय, मला भांडणं करायची नाही ती, मला माझं रान पेरायचं आहे. मग तू कुठं कणसं न्यायची ही तुझी तू ठरवायचं, कळलं का? नाहीतर पुन्हा म्हणशील आबानं सांगितलं नाही. मी तुला शेवटची वॉर्निंग देतोय, माझ्या रानातली कणसं काढ, मला रान पेरायचं आहे.